मंडळींनो, आज तुम्हाला महाशिवरात्रीचं एक भजन घेऊन आलेलं आहे. तुम्हाला साऱ्याला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आहेत. आज भजन होणार आहे. आज आहे शिवरात्र, शिवरात्रीचंच भजन म्हणणार. आज आहे शिवरात्र, आज आहे शिवरात्र, महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभुवरी, अभिषेक शंभुवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. बेलपत्रिका तांदूळ, बेलपत्रिका तांदूळ, दोही आण्याबरोबर, दोही आण्याबरोबर, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभुवरी, अभिषेक शंभुवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. तुका म्हणे शंभू भक्त, तुका म्हणे शंभू भक्त, यांच्या कैलाशी लारान, यांच्या कैलाशी लारान, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी. अभिषेक शंभुवरी, अभिषेक शंभुवरी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी, दया दुधाच्या कावडी.
मंडळी, कसं काय झालंय मग महादेवाचं? आणि माझ्याकडून बी सगळ्या तुमच्या परिवारांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्रीनिमित्त आई एकदम भारी असं भजन मानलेली आहे महादेवाचं. आणि नक्की सांगा कसं वाटलंय काय. आणि धन्यवाद मित्रांनो, असंच आपला सपोर्ट करत जा आपल्या चॅनलला. आणि अजून तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आईला भरपूर म्हणजे एवढा आनंद होतोय की खूप असा सपोर्ट भेटलाय मित्रांनो आपल्या चॅनलला. या माझ्या आई या यूट्यूब चॅनलला खूप असं म्हणजे तुम्ही भरभरून असं प्रेम केलेलं आहे मित्रांनो. भरपूर असं तुम्हा म्हणजे असेच नवीन तुम्हाला अजून भजन, गवळणी आणि पहाटच्या ओवी येणार आहेत मित्रांनो. आणि असं तुम्हाला जर नवीन आज ज्यांनी हे भजन पाहिलेलं आहे महादेवाचं, ते जर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. असंच आपण आपल्या माझी आई या यूट्यूब चॅनलला परत भेटू. आई, अजून काही बोलणार आहे का तू?
नाही नाही, आता नाही.
<laughs> नाही का? बरं, ठीक आहे. तर आपण पुढची ओवी येणार आहेत की घेऊन का?
हो, ओवी ओवी.
ओवी, पहाटची ओवी,
पाठची नाही, पाठची नाही, पांडुरंगाचे गाणे टाकणार आहे.
पांडुरंग पांडुरंगांचे गाणे येणार आहे मित्रांनो. आई म्हणती पहाटची. तर चला मग भेटू आणि तोपर्यंत आपलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हरी माऊली.
हं.